श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्यांनी यावं, सेवेला आपण सुरुवात करूया.
समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, सेवा चालू करा.
दोन माळी घ्यायचे ना अगोदर? एक माळ, ठीक. रामरक्षा नऊ
आणि रामरक्षा नऊ वेळेपर्यंत घ्यायची, काल भैरवाष्टक घ्यायचं, व्यंकटेश स्तोत्र तीन वेळा घ्यायचं.
वेळा घ्यायचं. सिद्ध मंगल स्तोत्र
हा घ्या ते.
ठीक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री रामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रो देवता, अनुष्टुप छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्रो प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र मंत्र जपे विनियोगः. अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पल्यश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासि सासितूर्णधनुर्बाणपाणिं नक्तचरान्तकं स्वलीलया जगत्रातुमाविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः, कौसल्येयो धृतो पातु विश्वामित्रप्रियः श्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः, जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः, स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः, करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित, मध्यं पातु खरध्वंसी नाभि जाम्बदवाश्रयः, सुग्रीवेशः कटी पातु सक्तिनी हनुमत्प्रभु, ऊरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत, जानुनी सेतुकृतः पातु जङ्घे दशमुखान्तकः, पादौ विभीषणश्रीदः।
पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामो बलोपेतां रक्षामिह सुकृती पठे. बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय. वेंकटरमण गोविंद गोविंद. वेंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो वेंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंदो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनारसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शांतो ब्रह्मदिनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियपतिः अच्युतानंद गोविंद विष्णुर्वेंकटनायकः सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवैककवचं सर्वदेवशिखामणिः. वेंकटरमण गोविंद गोविंद. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नोमितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो वेंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंदो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनारसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शांतो ब्रह्मदिनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृतभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियपतिः अच्युतानंद गोविंद विष्णुर्वेंकटनायकः सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवैककवचं सर्वदेवशिखामणिः. प्रसन्नमूर्ति वेंकटरमण गोविंद गोविंद. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नोमितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो वेंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंदो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनारसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शांतो ब्रह्मदिनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृतभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियपतिः अच्युतानंद गोविंद विष्णुर्वेंकटनायकः. सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवैककवचं सर्वदेवशिखामणिः. इतिदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः. त्रिकाले यः पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठेत् घोरे संग्रामे रिपुसंकटे. भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचनः. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्. रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात्. यद्यदिष्टतं लोके तत् प्राप्तो न संशयः. ऐश्वर्ये राजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं. विष्णोर्लोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलकारकं. मायावी परमानन्दं त्यक्त्वा वैकुण्ठमुत्तमं. स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. लक्ष्मीनायका वेंकटरमण गोविंद गोविंद. पद्मावती वल्लभा वेंकटरमण गोविंद गोविंद. श्री सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सप्तऋषीश्वर दुहिता नंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सावित्री काठक चयन पुण्यफळा भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दौचौपाती देवलक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबा सुत गर्भ पुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमती नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव.
पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूप जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। कालभैरव अष्टकम। श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. देवराज्य सेव्यमान पावनाग्नि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलिकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकाममादि देवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वीणिकन्मनोज्ञहेमकिङ्किणीं लसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशयोगि शोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कराळदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तितं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुम्।
नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं प्रयन्ति कालभैरवाग्निसन्निधिं नरं ध्रुवम्. इति श्रीकालभैरवाष्टकं संपूर्णम्.
खूप छान. आज आज मला कशामुळे उशीर झाला माहिती आहे का? आमच्या एरियामध्ये एका घराला आग लागली आणि कशामुळे आग लागली, त्यांनी देवघरामध्ये अखंड दिवा चालू ठेवला होता. तर देवघर पूर्ण पेटलं, पूर्ण फ्रीज पेटला आणि पूर्ण घर पेटलं. म्हणून तुम्ही जेवढे जण सगळे आहे ना, सगळ्यांना विनंती आहे, आपल्या देवघरातला दिवा आहे ना तो अखंड ठेवू नका. एक पाच दहा मिनिटं ठेवायचं, नंतर दिवा तुम्ही देवघरामध्ये दिवा पेटूच नका. हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यांचं पूर्ण घर जळालं आणि घर पूर्ण फ्रीज जळालं डायरेक्ट. ते घरात कोण नव्हते, ते बाहेर गेले होते हॉटेलमध्ये जेवायला. मग त्यांना बोलवलं, अग्निशामकवाले आले, सगळ्या गोष्टी चालू होत्या. म्हणून सर्वांना विनंती आहे, आपल्या घरातला देव घरातला दिवा आहे ना तो रात्री बंद करून टाकायचा. सर्व घरातला दिवा आहे तो पूर्ण रात्री पूर्ण बंद करून टाका, काही प्रॉब्लेम नाही. जो घरातला दिवा आहे तो दिवा अखंड चालू ठेवतो आपण, तो बंद करावा. तो रात्रभर तुम्ही चालू ठेवू नका. एक घर पूर्ण त्यांचं जळालं, म्हणून त्याची काळजी.
सेवा पूर्ण.
हा, सेवा झाली, चालेल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने आपला देव घरातला देव दिवा आहे ना तो पूर्ण बंद करून टाकायचा. रोज कंटिन्यू चोवीस तास अखंड दिवा लावायची गरज नाही. तुम्ही अखंड दिवा लावणार, देव घर पेटून जातं डायरेक्ट. त्या घरात त्यांचं नुकसान किती झालं पहा ना, एका दिव्यामुळे पूर्ण नुकसान झालं. जोपर्यंत सेवा करतो आपण तोपर्यंत लावायची, नंतर बंद करून टाकायचं. अखंड दिवा लावा असं काही नाहीये. म्हणून याप्रमाणे सर्वांना सांगणं आहे, झालेली सेवा त्याच्यामुळे आपल्याला सेवेला मला उशीर झाला. प्रत्येकाने आपलं घर जपा. आता आपण संक्षिप्त गुरुक्षेत्राचं जे आहे ते चौदा तारखेला आपण घेणार आहोत सकाळी दहा वाजता. परत अजून एक जणांनी काय विचारलं मला की त्यांच्या मिसेसला प्रॉब्लेम आला, मिस्टर त्यांचे मिस्टर पारायण करताय पण त्यांच्या मिस्टर्सला प्रॉब्लेम आला तर त्यांना स्वयंपाक चालणार नाही. घरामध्ये दोघं जण असेल तर स्वयंपाक चालणार नाही, कोणी दुसऱ्यांकडून स्वयंपाक करून घ्या, नाही तर मग तुम्ही पारायण बंद करा. कोणी वाचणार असेल तर पहा. त्याच्यावर पण आता मी उद्या व्हिडिओ करतो सविस्तर. अखंड दिवा घरामध्ये कोणी ठेवू नका, नाही तर पूर्ण घर जळतं. त्याचा फोटो असेल तर उद्या मी टाकेल, एक व्हिडिओ पण करेल सगळ्यांना जनजागृतीसाठी. चालेल. झालेली सेवा आज छान सेवा घेतली. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.